मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती इरावती तिने सर्व त्या मुकदम कुटुंबांचे फोटोज एका व्हाईट बोर्डला लावलेले असतात आणि त्यानंतर ते ती त्या सर्व फोटोजवर एका पेनाने बुकमार्क करत असते आणि त्यानंतर बुकमार्क करते आणि हसत असते आणि म्हणत असते, आता असेच मी एक एक करून सर्वांना आता ह्या कुटुंबाला बर्बाद करणार आहे, ह्यातल्या सर्व माणसांना घायल करून टाकणार आहे. आता मात्र ह्या अक्षयची बारी. एकदा का
आता ह्या अक्षयला उद्ध्वस्त करायचं काम मी तुला दिलेलं आहे. एकदा का ह्या बुद्धिबळाच्या पटावरची एक एक करून सर्व प्यादी मी अशी उद्ध्वस्त करून टाकणार आहे, असं ती त्या नयनाला सांगत असते.
आणि म्हणूनच तर मी तुला इथे उंट म्हणून पेरलं आहे. आता असं ह्या वाकड्या चालीने जायचं, अक्षयला स्वतःच्या प्रेमामध्ये गुंतवून टाकायचं, त्याला असं स्वतःच्या प्रेमामध्ये अडकवायचं, गुरफटून घ्यायचं
की त्याच्यानंतर त्याचं लक्ष आणि मन कोणत्याही दुसऱ्या म- बाईकडे, स्त्रीकडे गेलं पाहिजे नाही. त्याने फक्त तुझ्यामध्येच अडकायला पाहिजे. एकदा का त्याचं प्रेम तुझ्यावर जडलं की मग आपण नंतर त्याला डिवोर्स देऊन टाकायचा आणि त्याच्यानंतर त्याच्याकडनं ॲलिमनी मागून घ्यायची. अर्थातच खूप मोठ्या पैशांची कोर्टामध्ये आपण त्याच्याकडे डिमांड करायची. त्यावर ती म्हणते, पण ह्याच्याकडे डिमांड करून आपण काय करणार आहोत, याच्याकडे तर काहीच पैसे नाही आहेत, हा काय आपल्याला देऊ शकणार आहे. त्यावर ती इरावती तिला म्हणते, अगं हो, तोच तर प्लॅन आहे, हा तर आपल्याला काहीच देऊ शकणार नाही. मग आपण त्याला त्याची मुलगी मागायची, कोर्टामध्ये हे सिद्ध करायचं की हा फायनान्शियली वीक आहे आणि त्यामुळेच हा त्याच्या मुलीचा नीट सांभाळ देखील करू शकत नाही. आणि हे कोर्टामध्ये एकदा का सिद्ध झालं की तिच्या मुलीची कस्टडी आपल्याकडे येईल आणि ह्याचा सर्वात जास्त जीव त्याच्या मुलीमध्ये आहे आणि त्याची मुलगी त्याच्यापासनं दूर झाली की हा जगू शकणार नाही. एकदा का हा ढासळला की बास, हे सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं. यातले बाकीचे प्यादे तर आधीच मरून गेलेले आहेत, फक्त आता ह्या अक्षयमुळेच ते जिवंत आहेत, असं ती त्या मेनकाला सांगत असते आणि त्यानंतर ती हसत देखील असते.
तर ती मुलगी म्हणते, पण ह्याच्या मुलीला आपण ठेवून काय करायचं आहे आणि आपण तिला कशासाठी सांभाळायचं. त्यावर ती इरावती तिला म्हणते, का, कशासाठी, कुठे आणि हे सर्व तुझ्याकडे तर फारच प्रश्न आहेत, पण तरीही तुला सांगते, एकंदरीत मला ह्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे, कारण माझी आणि त्यांची आधीची दुश्मनी आहे, मला त्यांचा सूड उगवायचा आहे, म्हणूनच हे सर्व मी करत आहे, असं ती त्या मेनकाला सांगते. आणि त्यानंतर इकडे अक्षयची आई येते आणि अक्षयची आई तिचं हे सर्व बोलणं ऐकते. त्यानंतर इरावतीचा हात ती झटक्याने ओढते आणि इरावतीच्या थोबाडीत देखील मारते. त्यावर ती इरावती फारच चिडते आणि त्यानंतर
त्या इरावतीला म्हणते, तू किती जरी प्रयत्न केलास ना तरी देखील माझा अक्षय असा ढासळणार नाही, कारण त्याच्यासोबत रमा आहे आणि रमा त्याला कधीच असं ढासळू देणार नाही. रमा त्याची ताकद आहे, त्याची शक्ती आहे, तू किती जरी प्रयत्न केलास तरी देखील तुझा हा हेतू कधीच साध्य होणार नाही असं त्या इरावतीला सांगते.
आणि त्यानंतर इरावती हसायला लागते आणि तिच्या हातातलं बाहुलं हिसकून घेते आणि तिला म्हणते, ही तुझी जी रमा आहे ना, हिच्याच डोळ्यासमोर मी हे सर्व करणार आहे, तू बघशीलच आणि ही काहीच करू शकणार नाही, कारण तुझी जी रमा आहे ना ती इथेच आहे पाचगणीमध्ये. आणि ती अक्षयला बोललीसुद्धा, पण अक्षय मात्र तिच्या तोंडाकडेही बघायला तयार नाहीये, कारण मी त्या दोघांच्या नात्यामध्ये तेवढे गैरसमजच निर्माण करून दिलेले आहेत. आता कधीच रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये वापस येऊ शकणार नाही असं ती त्या इरावती त्या त्याच्या आईला सांगत असते. त्यानंतर
अक्षय तर तिला स्वतःच्या जवळ देखील उभा करू शकत नाही. तिच्या मनामध्ये त्या रमाविषयी अगदी फारच राग राग आणि फक्त रागच आहे. आणि तुला माहिती आहे का त्याच्या मनामध्ये एवढा राग का आहे? कारण तो असं समजतो की रमा एक पैशाच्या मागे लागलेली मुलगी आहे आणि तिचं कॅरेक्टरही चांगलं नाही आहे. आणि तुला माहिती आहे हे सर्व मीच त्याच्या मनामध्ये टाकलं आहे. हो अगं, तुला विश्वास नसेल तर खरंच मी शपथ घेऊन सांगते, मीच तर हे सर्व केलं आहे. कारण
आता त्याच्या आयुष्यामध्ये ही मुलगी येणार आहे, त्याच्याशी लग्न करणार आहे आणि त्याला डिवोर्स देऊन त्याला बर्बाद करून कायमचं निघून जाणार आहे. एवढंच काय तर त्याच्याकडनं त्याची मुलगी आरोहीला देखील आम्ही हिसकून घेणार आहोत. त्याच्यानंतर जे अक्षयचे हाल होशील ना ते तू बघच असं ती त्याला म्हणते. हे ऐकून त्याला राग सहन होत नाही. ती अक्षयची आई त्या इरावतीचा गळा दाबायला लागते. त्यानंतर ती इरावती जोरजोरात ओरडते, पण ती बाई काही तिचा गळा सोडत नाही. त्यावर ती जी तिथे केअरटेकर असते ती येते आणि तिचं इंजेक्शन आणून त्या अक्षयच्या आईला इंजेक्शन देते. त्यानंतर तिला स्वतःच्या रूममध्ये सोडून येते आणि इकडे इरावती म्हणते, बघितलंस का रमा, आत्ता तुझ्या डोळ्यासमोर मी काय केलं असं ती त्या बाहुलीला उचलून घेऊन म्हणत असते आणि जोराजोरात हसते. आणि त्यानंतर ती बाहुली फेकून देते. आणि इकडे त्यांचं सर्व बोलणं अर्धाने ऐकलेलं असतं आणि अर्धा सर्व डोकून बघतच असते लपून की इरावती कसं त्या अक्षयला फसवणार आहे. आणि त्यानंतर ती अक्षयकडे ती असा विचार करते, आता जर मी हे काकाला सांगितलं तर काका काही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही असं ती अर्धा म्हणत असते आणि म्हणते, आता मी काय करू जेणेकरून काका त्या बाईसोबत लग्न करणार नाही. अक्षय इकडे त्याच्या रूममध्ये फोनवरती बोलत असतो. तेवढ्यातच तिथे आरोही येते आणि आरू त्याला तिने ड्रॉइंग केलेली असते ती दाखवत असते, पण अक्षय मात्र ती बघायला तयार नसतो, कारण त्याचा एक इम्पॉर्टंट कॉल चालू असतो. तो म्हणतो ठीक आहे मी नंतर बघतो असं म्हणतो, पण ती आरू काही त्याला बोलू देत नाही, त्याच्याकडे हट्ट करते, बाबा एकदा इकडे बघ ना म्हणून त्याच्या अंगाला झटत असते. त्यावर तो त्याचं चित्र ते फेकून देतो, तर तिचं चित्र थोडंसं फाटतं आणि ती रडायला लागते. तेवढ्यातच तिथे अर्धा येते
आणि अर्धा म्हणते जाऊ दे आरू, तू रडू नको, माझ्यासोबत चल. तेवढ्यातच अक्षय कॉल ठेवतो आणि आरूला म्हणतो आरू सॉरी, मला माफ कर, काय झालं बाळा. त्यानंतर तो म्हणतो आणि इकडे अक्षयला फारच वाईट वाटत असतं कारण आरूने त्याची कट्टी करून आरू हॉलमध्ये अर्धासोबत निघून गेलेली असते. आणि त्यानंतर इकडे अक्षय एकटाच विचार करत असतो. खिडकीजवळ येऊन तो म्हणत असतो स्वतःच्या मनाशीच, खरंच रमा मी तुला आणखी माझ्या मनातनं काढू शकलो नाही. आणि रमा देखील स्वतःला तोच म्हणून विचार करत असते. वरती आभाळाकडे चंद्रामध्ये बघत असते आणि म्हणते खरंच मी तुम्हाला किती जरी माझ्या मनातनं काढण्याचा प्रयत्न केला तरी देखील मी असं करू शकत नाही. मी तुम्हालाही माझ्या मनातनं काढणार नाही आणि तुमच्या मनातनंही मी कधीच निघून जाणार नाही असं ती स्वतःला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे तो अक्षय चंद्राकडे बघून म्हणत असतो रमा खरंच तू की नाही ह्या चंद्रासारखीच आहेस, किती जरी दूर असलीस ना तरी देखील अगदी जवळच आहेस, मनाच्या प्रत्येक कप्प्यामध्ये प्रत्येक कोण्यामध्ये तूच आहेस असं तो स्वतःशीच म्हणत असतो, स्वतःला सांगत असतो. आणि इकडे रमा देखील तेच म्हणत असते की मला कळत नाही, मी तुमच्यापासनं किती जरी दूर जाण्याचा प्रयत्न केला तरी देखील माझा पास्ट माझ्यासमोर येऊन उभा राहतो, मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. पण मात्र आता बास, आता हे आपल्यामधलं शेवटचा धागा आहे आणि हा आता मी कायमचा तोडून टाकणार आहे. आता मी यानंतर कधीही इथे येऊन चंद्राला बोलणार नाही, काहीच दिवसभराच्या मना मनातला गोष्टी देखील इथे सांगणार नाही येऊन, कारण मला आता ह्या सर्व गोष्टीतनं बाहेर पडायचं आहे असं ती स्वतःला सांगत असते. आणि इकडे अक्षय स्वतःलाच म्हणत असतो खरंच रमा तू एवढी बदलली आहेस का, तुला माझ्यासमोर येण्याने काहीच फरक पडत नाही असं तो स्वतःच्या मनाला विचारत असतो. आणि रमा देखील स्वतःला तेच म्हणत असते, तुम्ही निदान मला एकदा विचारावंसही वाटलं नाही का की मी अशी तुम्हाला सोडून का निघून गेले असं ती स्वतःला मनालाच प्रश्न विचारत असते. त्यानंतर ते दोघेही एकमेकांना फार मिस करत असतात. त्यानंतर तिकडे ती आरोही रडत असते हॉलमध्ये, कारण तिचं चित्र फाटलेलं असतं. तिने त्यावर तिच्या बाबांचं आणि फेरीपरीचं म्हणजेच रमाचं चित्र काढलेलं असतं आणि स्वतःचंही चित्र त्या दोघांसोबत तिने काढलेलं असतं. त्यानंतर अर्धा तिला समजावण्याचा प्रयत्न करते पण आरोही काही समजावल्या जात नसते. त्यावर अर्धा म्हणते रडू नकोस, थांब, माझ्याकडे एक मॅजिक आहे. त्यानंतर ती सेलोटेप आणते आणि सेलोटेप त्या चित्राला चिटकवून देते आणि म्हणते हे बघ झालं तुझं चित्र कंप्लीट. त्यानंतर ती म्हणते खरं तर माझी आई कोण आहे हे मला आणखीनही माहीत नाही, मी तर तिला पाहिलेलंही नाही आहे, पण मी ह्या फेरीपरीला पाहिलं आहे म्हणूनच तर मी तिचं इथे चित्र काढलं आहे असं ती त्या अर्धाला सांगते. त्यावर अर्धाच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि अर्धा म्हणते तुला माहीत आहे का तुझी आई इथेच आहे, ह्या पाचगणीमध्येच आहे आणि तुला बघायचं आहे का ती कोण आहे. त्यावर ती म्हणते कसं बघणार, मी तर तिचं चित्र पाहिलेलंच नाही, तिचा फोटो देखील मी पाहिला नाही.
त्यावर अर्धाला आठवतं की अक्षयच्या लॅपटॉपमध्ये रमा काकूचा फोटो आहे, कारण एक वेळेस त्या अक्षयला बरं नसताना ती तिथे सूप घेऊन गेली होती, त्यावेळेसच तिने ह्या अक्षयच्या लॅपटॉपमध्ये त्या रमाचा फोटो पाहिलेला होता. अक्षय तिला बोलत होता, मिस करत होता आणि रडत देखील होता. तेवढ्यातच तिथे अर्धा ते सूप घेऊन येते आणि त्यानंतर तो लॅपटॉप तो त्याच्या कपाटामध्ये बंद करून ठेवून देतो. त्यावर ती अर्धा तो लॅपटॉप घेण्याचा प्रयत्नही करते, पण तो काहीतरी कारण सांगून ती गोष्ट टाळतो आणि त्यानंतर हेच तिला आठवतं. त्यावर ती म्हणते, आरोही तू तुझ्या आईला पाहिलेलं नाहीयेस, पण मी तुझ्या आईला नक्कीच पाहिलंय आणि तुला तिचा फोटो देखील मी दाखवू शकते, तुला बघायचं आहे का? त्यावर ती म्हणते, हो ना, लवकर सांग ताई, माझ्या आईचा फोटो कुठे आहे, कशी दिसते माझी आई, कोण आहे? त्यावर ती म्हणते, त्याच्यासाठी तुला एक छोटंसं नाटक करावं लागेल, बोल देशील का माझी साथ? असं ती अर्धा त्या आरोहीला विचारते. त्यावर आरोही म्हणते, हो चालेल ना, आईसाठी काय पण, असं ती त्या अर्धाला म्हणते. त्यानंतर इकडे
तर ती म्हणते, पण तुला अक्षय काकाच्या कपाटाची चावी घ्यावी लागेल, कारण तिथेच लॅपटॉप आहे आणि त्या लॅपटॉपमध्येच तुझ्या आईचा फोटो आहे. मी एकदा अक्षय काकाकडे त्या लॅपटॉपमधला फोटो पाहिला होता. त्यावर आरोही म्हणते, अगं पण ताई तुला तर माहीत आहे ना, बाबा त्याच्या कपाटाला तर कोणालाच हात लावू देत नाही, मग हे कसं शक्य आहे? त्यावर ती म्हणते, ठीक आहे, आता उद्या बघ मी कशी आयडिया करते. त्यानंतर इकडे अक्षय त्याच्या त्या ऑफिसमधल्या माणसांना सांगत असतो की माझं आज ऑफिसला येणं होणार नाही, कारण माझ्या मुलीची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी काही येऊ शकणार नाही, तिला फार ताप देखील आहे. आणि ती म्हणत असते की बाबा तू तुझ्या ऑफिसला जा, माझं काही नाही, मी इथे आराम करेन, औषध देखील घेईल आणि परेशानही करणार नाही. आणि त्यावर ती इरावती म्हणते, अरे तू काळजी करू नकोस, तुझा ऑफिसमध्ये मी आहे ना लक्ष द्यायला, आणि आता तर माझ्यासोबत नैना देखील आहे आणि आता नैना तिची चांगल्या प्रकारे काळजी घेईल. उगाचच जर तिकडे रमाला कळलं हिचं बरं नाही आहे तब्येत, तर उगाचच ती इथे खोटेपणाचा आव आणून हिची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी इथे येईल. त्यावर तो अक्षय वापस त्याच्या सरांना कॉल करतो आणि म्हणतो, ठीक आहे, माझ्या मुलीचं बरं नाही आहे पण मी हाफ डेसाठी येऊ शकतो, असं तो त्यांना सांगतो. आणि त्यानंतर तो तिथनं जायला लागतो. त्यावर इरावती त्याला सांगते, तू कसलीच काळजी करू नकोस. आणि इकडे ती नैनाही त्याला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी इथे आरोहीची अगदी व्यवस्थित काळजी घेईल. आणि आरोही म्हणते, तुम्ही माझ्यापासनं लांबच राहा, कारण मला इन्फेक्शन झालं आहे, उगाचच माझ्यामुळे तुम्हाला देखील इन्फेक्शन होईल, काही जर लागलं तर मी नक्कीच तुम्हाला मागेन, असं ती त्या इरावतीला आणि त्या नैनाला सांगत असते. त्यानंतर अक्षय म्हणतो, बाळा मी देखील येतो, तू काळजी घे आणि आराम कर, मी आज लवकरच घरी येईल, असं तो ते आरोहीला सांगतो. आणि आरोही इकडे ताप येण्याचं आणि तिला फारच कफ झाला आहे असं दाखवत असते, वारंवार खोकत देखील असते.
आणि त्यानंतर ते तिला औषध देते इरावती आणि ती नयना. आणि त्यानंतर ती नयना म्हणते ठीक आहे, मी आता तुला हळदीचं दूध करून आणते, तू आराम कर. आणि त्यानंतर अर्धा तिथनं उठते आणि त्या सगळेजण बाहेर गेलेले आहेत हे पाहून त्या अक्षयच्या रूमचं दार लावून घेते आणि त्यानंतर त्या दोघीजणी मिळून ते कबर्ड उघडतात आणि त्या कबर्डमधला लॅपटॉप बाहेर काढतात. आणि इकडे अक्षयने तिने काढलेलं ड्रॉइंग स्कूलमध्ये सबमिट केलेलं असतं आणि ते नेमकं ड्रॉइंग अण्णासाहेब बघतात आणि म्हणतात तुम्ही आणखीनही तुमच्या मुलीला समजावून सांगितलं नाही का? त्यावर ते म्हणतात सॉरी सर, पण मी तिला यावेळेस स्पष्टच सांगितलेलं आहे तुला आई नाही आहे. आणि हे ऐकून रमाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यावर तो म्हणतो पण ती काही ऐकायलाच तयार नाही, तिच्या वतीने मी माफी मागतो सर. त्यावर ते म्हणतात त्याची काही गरज नाही, ती लहानच आहे म्हणा, तिला काय कळणार आहे. आणि इकडे ते लॅपटॉपचा पासवर्ड ट्राय करून बघत असतात. त्यानंतर तो लॅपटॉपचा पासवर्ड उघडतो आणि ते चित्र बघते तिच्या आईचं, तर ती तर आर के मॅडमच असते. यावर ती म्हणते ह्या तर आमच्या आर के मॅडम आहेत. त्यावर ती अर्धा म्हणते म्हणजे तू ह्यांना ओळखतेस का? त्यावर ती म्हणते हो, मी तर ह्यांच्या घरीसुद्धा गेले होते बाबांसोबत. आणि त्यानंतर ती म्हणते आता मला बास काहीच ऐकायचं नाही, मला आता माझ्या आईकडे जायचं आहे असं ती त्या अर्धाला सांगते. त्यावर अर्धा म्हणते असं करू नकोस आरोही, ऐक, उगाचच तुझ्यामुळे अक्षय काका परेशान होईल आणि मला देखील ओरडेल. मी तुला फोटो दाखवला आहे ना, मग तू आता आत्ता जाऊ नको, उद्या स्कूलमध्ये जाणार आहेस ना त्यावेळेस तू आर के मॅडमला भेट असं ती त्या आरोहीला सांगत असते. त्यावर ती म्हणते त्यावर नाही नाही मला आत्ता जायचं आहे असं ती हट्ट करते आणि तिथनं निघून जाते. त्यावर इकडे अक्षय घरी आलेला असतो आणि त्याला कुठेही आरोही भेटत नाही. त्यावर तो तिथल्या त्याच्या मुलाला विचारतो तुला कुठे माहीत आहे का आरोही कुठे गेली आहे? त्यावर तो सांगतो आमच्या शाळेच्या ट्रस्टी आहेत ना आर के मॅडम, त्यांच्याकडेच ती गेली आहे, बहुतेक त्यांच्याकडेच ती जात आहे असं म्हणत होती अर्धाला आणि तिला मी बोलताना पाहिलं होतं असं तो त्या अक्षयला सांगतो. तर त्यानंतर तो अक्षयही तिकडे जायला निघतो. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.